आंबेगाव तालुक्यातील मंचरच्या बसस्थानकावर खाजगी चारचाकी वाहनं बसस्थानकाच्या आवारामध्ये सर्रासपणे पार्क केली जात आहेत. त्याचबरोबर दुचाकी वाहनांना मात्र पार्किंग स्थळ तयार केलं असून त्यांच्याकडून चार्ज आकारला जातो आहे. दुचाकी वाहनं व्यवस्थित पार्क करून त्यांच्याकडनं जरी चार पैसे घेतले जात असले तरी ती वाहनं सुरक्षित आहेत. परंतु चारचाकी वाहनं कुठेही पार्क केल्यामुळे STला ये जा करताना अडथळा निर्माण होऊ शकतो. तसेच बसस्थानकाच्या आवारामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. सध्या पावसाळा सुरू होणार आहे आणि हे खड्डे पडल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव, रोगराई वाढण्याची अधिक भीती आहे. मंचरच्या बसस्थानकावर खाजगी वाहनं पार्क केली जात असल्यामुळे अपघाताचा धोका देखील होण्याची दाट शक्यता आहे. ST महामंडळ या संदर्भामध्ये योग्य ती दखल घेईल किंवा बाजूच्या कोपऱ्यामध्ये चारचाकी वाहनं पार्किंग स्थळ तयार करून त्यांच्याकडनं चार्ज आकारला जाईल की जेणेकरून वाहनांना देखील पार्किंग करताना शिस्त लागेल, अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Manchar. दादा नमस्कार. एका गाडीचे पार्किंगचे किती पैसे घेता?
30 रुपये 12 तासाचे.
12 तासाचे. दररोजच्या किती गाड्या पार्क होतात?
आता बघा ना इथं किती लागलेले आहे.
तुमच्याकडे रेकॉर्ड असेल ना?
रेकॉर्ड नाही.
किती लिलाव किती वर्षाचा? एक वर्षाचा?
एक वर्षाचा.